आज सोमवार 29 जुलै जायकवाडी धरणाचे संध्याकाळचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकनं पाणी जमा होत आहे तसंच जायकवाडी धरण किती भरलंय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे काही अपडेट्स असतील धरणांचे ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे ही बातमी जास्तीत जास्त शेतकरी वर्गापर्यंत देखील शेअर करा. तर आज संध्याकाळी आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये 1497.62 इतकी आहे. जायकवाडी धरणात एकूण पाणीसाठा हा 891.986 दशलक्ष घनमीटर इतका झालाय. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 153.88 दशलक्ष घनमीटर इतका आहे. सध्या जायकवाडी धरणात 2462 क्युसेकनं पाणी जमा होत आहे. जायकवाडी धरण सध्या 7.9% भरलेलं आहे.